प्रभाग क्रमांक दहा मध्ये निवडणुकीचा बाज वाढला. साधना धोत्रे व संजय बंदपट्टे यांच्या उमेदवारीनं रंगत. पंढरपूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकांची धामधूम चांगलीच वाढली असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं साधना धोत्रे आणि संजय बंदपट्टे यांनी शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करताच प्रभागात राजकीय समीकरणांमध्ये चहलपहल निर्माण झाली. अर्ज दाखल करण्यासाठी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकप्रतिनिधींनी प्रभागाच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, सुधीर धोत्रे. अर्ज दाखल प्रसंगी विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांनी प्रभागातील प्रलंबित प्रश्नांवर स्थानिक प्रतिनिधींना लक्ष्य केले. त्यांनी स्पष्ट केले की वर्षानुवर्ष मूलभूत सुविधा प्रलंबितच आहेत. शासनाच्या आदेशानंतरही नागरिकांच्या घरपट्ट्यांची समस्या सुटलेली नाही. घराचे उतारे, रस्ते, ड्रेनेज अशा मूलभूत सुविधांकडे अपेक्षित गांभीर्यानं पाहिलं गेलेले नाही. मतदार पुढील निवडणुकीत हे चित्र बदलतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. वीज, पाणी, रस्त्यासाठी जनता त्रस्त, संजय बंदपट्टे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार संजय बंदपट्टे यांनीही प्रभागातील अपुऱ्या सुविधांचा मुद्दा उपस्थित केला. वीज, पाणी, रस्ते, ड्रेनेज यांसारख्या मूलभूत सेवांची कमतरता नागरिकांना भेडसावत आहे. जनता बदलाची अपेक्षा ठेवून आहे आणि यंदा सुशिक्षित उमेदवाराला संधी देईल असं ते म्हणाले. निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करत त्यांनी पुढे म्हटले, ही निवडणूक पोरखेळ नाही. तीन तारखेला गुलाल आमचाच उडणार याची खात्री आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह. अर्ज दाखल कार्यक्रमास दत्ता भोसले, सोमा बंदपट्टे, आदित्य माने तसेच कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. कार्यकर्त्यांनी विजयी निशाणी दाखवत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur news channel सामर्थ्य संवादाचे. सध्या पंढरपूर शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीच्या हालचालींना जोर आला आहे. या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुक उमेदवार हे नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरातील बहुचर्चित असलेला प्रभाग क्रमांक दहामध्ये देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आला आहे. आपल्यासोबत आहे समाजसेवक भावी नगरसेवक संजयजी बंदपट्टे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की मागील दोन टर्म त्यांनी त्या प्रभागात निवडणूक लढवली आहेत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरलाय, काय वाटतं?
मला वाटतं यावेळेस लोक माझ्यावर नक्की विश्वास ठेवून यावेळेस मला नगरपालिकेत त्यांचं काम, त्यांची सेवा करण्याची संधी देतील.
याचबरोबर तुमच्यासोबत विरोधी पक्षनेते देखील उभा राहणार आहेत वार्डात, काय वाटतंय?
मला त्यांचा अनुभव उपयोगी येईल. त्यांच्या सौ साधनाताई सुधीर धोत्रे या माझ्याबरोबर आहेत. त्या त्यासुद्धा किंवा त्यांच्या मिस मिस्टरांचा सुधीर धोत्रेंचा मला त्यांच्या मार्गदर्शनाचा काहीतरी फायदा होईल नगर.
पंढरपूर नगरपालिकेमध्ये सध्या विकासाचा मुद्दा हा गाजतोय. तुमच्या वार्डात आणि प्रभागात कशा प्रकारे विकास झालाय, काय सांगू शकाल?
बघा, माझा वार्ड साडेतीन ते चार हजार आहे. झोपडपट्टी स्लम एरिया आणि थोडा महावीरनगरचा भाग आहे. आमच्या वार्डातल्या लोकांना, तिथल्या लहान मुलांना अजून बगीचा नाही, खेळायला प्लेग्राऊंड नाही, महिलांसाठी बसायला उठायला जागा नाही. झोपडपट्टीत पस पस्तीस वर्ष झाले त्या रस्त्याच्या अजून समस्या तसेच आहेत. गटा अंतर्गत रस्ते नाहीत, तिथं कॉन्क्रीट रस्ते करायच्या नावाखाली अनेक वेळा टेंडर काढली गेली, ते पैसे कुठे गेले काय माहीत नाही. जर ऑडिट जर झालं तर त्या गोष्टी सगळ्या लोकांच्या लक्षात येतील. एक लेंडकी नाल्याचा पंच्याहत्तर लाख शहात्तर लाखाचं टेंडर आहे, ते गेले चार वर्ष झाले तेवढाच नाला करतात. कुठं काय काय अडकले आणि कुठं माशी शिंकले माहीत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत की जिथं लोकांना त्या समस्येला फेस करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून लोक लोक मला यावेळेस निश्चित नगरपालिकेत पाठवून त्यांचे काम मार्गी लावून घेतील असं मला वाटतंय.
एकीकडे तुम्ही विकासाच्या मुद्द्याबद्दल आता खदखद व्यक्त केली आणि त्यांचं मत आहे की बाबा मी पस्तीस वर्ष गेले तीन पिढ्या आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडून येतोय, याबाबत काय वाटतं?
बघा, पस्तीस वर्ष जर ते ते सांगत असते विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर, तर ते यावेळेस कळलं ना इलेक्शनला, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल या इलेक्शनला.
म्हणजे तुम्हाला त्यांचं आव्हान वगैरे काय वाटत नाही?
नाही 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 वाटत नाही मला.
सध्या पंढरपूर शहरात नगराध्यक्ष पदासाठी प्रणिता भालके या देखील दावेदार आहेत, ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तुम्ही त्या गटाचे तीर्थक्षेत्राचे आघाडीचे उमेदवार आहात, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
बघा, आता पंढरपूरची समस्या सांगायला गेली तर गेले दहा वर्षे आपल्या पंढरपुरातील दोन बगा बगीचा स्मशानभूमीसारखी अवस्था आहे. आपल्या पंढरपुरात ते सगळं धुळीचं साम्राज्य आहे. कॉलेज चौकातून तुम्ही पंढरपुरात खाली उतर तुम्हाला डोळ्यात नाकात तोंडात माती जाते. मी काय अख्ख्या पंढरपुरातील जनता म्हणते की पंढरपुरात धूळमुक्त करा, धूळमुक्त करा. आज पंढरपूरला प्रणिताताई डॉक्टर प्रणिताताई भालकेंची गरज आहे असं मला वाटतंय.
म्हणजे येणाऱ्या काळात चाळीस वर्षाची सत्यांचं परिवर्तन घडेल असं तुम्हाला विश्वास आहे?
शंभर टक्के. मधले अडीच वर्ष जर भालके नानांच्या विचाराची सत्ता आली, त्यानंतर जे सत्ता आता डॉक्टर प्रणिताताई भालके येऊन या पंढरपूरला न्याय देतील असं मला वाटतंय.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत आता विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे या देखील आहेत, कारण की त्यांच्या पत्नी सो साधनाताई धोत्रे यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल? एकीकडे तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून कार्यरत होता, आता तुमच्या पत्नी स्वतः राजकारणात उतरत आहेत प्रभाग क्रमांक दहा म्हणून, काय वाटतं?
नाही, शंभर टक्के प्रभाग क्रमांक दहामध्ये माझ्या अ, मा- माझे मिसेस साधना धोत्रे हे आमच्या संजू बनपटे यांच्या जोडीला उभारलेले आहेत. कारण त्यां जे विकास समोरचे लोक म्हणतात आम्ही केलेला आहे, ते विकास केला आहे का नाही केला उद्या दोन तारखेच्या मतदानातून दिसत. आणि आम्ही काय करणार आहे ते लोकांना सगळं आम्ही सविस्तर सांगू. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान केल्यावर आम्ही काय सांगितलं बोललोय ती कामं कंप्लीट करून देऊ, हे त्यांना लोकांना मी विश्वास देतो.
आता असं देखील बोललं जाते की बाबा सुधीर धोत्रे, संजय बंदपट्टे हे पोरखेळ आहेत, आम्ही ज्येष्ठ आहे, ज्येष्ठचा मुद्दा पुढे आणला जातो, याबाबत काय वाटतं?
आता त्यांनी जर म्हणत असेल सुधीर धोत्रे संजय बंदपटे पोरखेळ आहेत, आम्ही ज्येष्ठ आहे, मग ज्येष्ठाने किती वेळा उभं राहायचं असतंय? बास करा ना, लोक बाकीचे पण नगरसेवक व्हायला इच्छुक आहेत. तुम्ही जर सगळं मलाच म्हणलं तर मग काय लोकाला काय? कुठलंही पद आलं तर माझ्याच घरात पाहिजे, काही झालं तर माझ्याच घरात पाहिजे. कित्येक वेळेस तुम्ही नगराध्यक्ष पद भोगला, वार्डाचा काय विकास केला? आज वर्ण शासनाचा जी आर निघतोय की झोपडपट्टी भागात जी लोकं राहतात त्या लोकांना तुम्ही स्वतंत्र उतारा बनवून द्या. शासनाचे जी आर आहे ती शासनाचा जी आर कधी नगरसेवकाने किंवा त्या नगराध्यक्ष झालेल्या माणसाने कधी दाखवला का लोकांना, झोपडपट्टीधारकांना? त्या लोकांना त्यांच्या नावावर घर केली का? जी आर शासनाचा आहे, त्यांना जी आर आलेला सुद्धा माहीत नसेल मला वाटतंय. घरकुलच्या योजना असू द्या, घरकुलचे दोन चार कामं मी उपनगराध्यक्ष असताना त्या वार्डातले मी केलेले आहेत. ज्यावेळेस मी उपनगराध्यक्ष होतो त्यावेळेस नेलकी नाल्यावरचा स्लॅबचा असू द्या, सेंट्रल नाकेबसला, बाकी किरकोळ किरकोळ गोष्टी जी संजय बंदपटे मला सांगत होते माझ्या उपनगराध्यक्ष काळात, तेवढे कामं मी मार्गी लावली. काय कामं माझ्या लेटर पॅडवर मंजूर असताना काय लोकांनी दाबले विरोधी विरोधी गटातल्या नगरसेवकांनी.
म्हणजे तुम्हाला त्यांचं थोडंही आव्हान वाटत नाही?
नाही, आव्हानाचा विषय नाही. मी मी आणि संजय बंदपटे वार्डाचा विकास करणार आहे म्हणून आलोय. आम्हाला त्या समोरच्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं नाही. तुम्ही
त्याचबरोबर डॉक्टर प्रणिती भालके या देखील आता नगराध्यक्षासाठी इच्छुक आहात इच्छुक आहेत, ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आज उद्या, मग याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, शंभर टक्के, कारण ही निवडणूक आहे ती जनतेने हातात घेतलेली आहे. कुठला पक्ष, कुठला गट, कुठला हे ह्याच्यापेक्षा काय प्रणिती भालके कुठेही उभा राहू द्या, कुठल्याही गटातून उभा राहू द्या, नाहीतर कुठेही उभा राहू द्या, कारण ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. जनता त्यांना नगराध्यक्ष केल्याशिवाय सोडणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, प्रणितीताई आल्यावर हे पंढरपूर धूळमुक्त होणार आहे आणि प्रणितीताईकडनंच पंढरपूरचा विकास होणार आहे, हे तर आम्हाला विश्वास आहे.
एकीकडे प्रणिताबाई भालके या मैदानात उतरले आहेत, मात्र दुसरीकडे भालके विरोधी गट एक तयार होतोय, याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्याचा कुठेतरी फटका येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्हाला बसेल?
मी काय म्हणतो, भालके विरोधी गट कुठलाही तयार होऊ द्या, ते आमच्या आमच्यातले असू द्या किंवा विरोधातले असू द्या, शेवटी नेते एक झाले म्हणून जनता एक जनता एकीकडे आणि नेते एकीकडे राहणार आहेत. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे नेता कुठं काय जाणार त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. जनता ही नगरपालिकेत प्रणितीताईला नगराध्यक्ष म्हणून पाठवणार आहे. सामान्य जनता रस्त्यावर बसणारा असू द्या, मग कुठलाही असू द्या, ती जनता प्रणितीताई भालके यांना मतदान केल्याशिवाय सोडणार नाही.
म्हणजे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत चाळीस वर्षाची सत्ता तुम्ही उलटून लावणार
नाही, सत्ता उलटून लावण्यापेक्षा जनता जी निर्णय घेणार आहे, माझं तुम्ही अजून ऐका, जनता ही इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं आहे. चाळीस वर्षाचं असू द्या नाही तर सत्तर वर्षाचं असू द्या, जनतेनं मनात घेतलं ती सुद्धा त्यांनी उचलून उलटून लावणार आहेत. त्यासाठी पण शंभर टक्के ना एक लाख एक टक्के प्रणिती भालकेंना जनतेनं जनता ही नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून पाठवणार आहे.
त्याचबरोबर आपण पुन्हा एकदा स- संजयजी बंदपट्टे यांचे संवाद साधणार आहोत की त्यांच्या प्रभागामध्ये त्यांचं विजन नेमकून काय राहणार आहे, तुमचं काय असणार आहे विजन आणि संकल्पना, कारण की आतापर्यंत क्वालिफाईड उमेदवार त्या प्रभागात नसल्यामुळं अशी अवस्था आहे असं तुम्हाला वाटतंय का?
बघा, अज्ञानाच्या हाता अज्ञान माणसाच्या हातात सगळ्या म्हणजे काय म्हणतात अडाण्याच्या हातात सगळा कारभार दिला, कारभारा सगळा भोंगर कारभारा झाला. सेंट्रल नाका परिसरात गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी पाऊस पडला होता, गुडघ्या एवढं पाणी साचलेलं होतं, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे. त्या सेंट्रल नाका परिसरात मी कुठल्याही संविधानिक पदावर नसताना आमचे नेते सावंत सराकडनं मी तेवीस लाखाचा निधी आणून तिथला मी कॉन्क्रीट रस्ता करून घेतला आहे. ज्यावेळेस नाना आमदार असताना मी वार्डातले चार हा चार हायमस्ट लावून घेतलेले, पाण्याच्या टाक्याचं काम करून घेतलेलं. मी वार्डात अनेक कामं केले, लोकांच्या सुखादुखात उभारणारा आणि मी शिकलेला उमेदवार आहे. आणि समोर समोरचा प्रतिस्पर्धी उमेदवार आहे तो अडाणी आहे. आता जनता ठरवल की कुणाच्या हातात कारभार द्यायचा असं मला वाटतंय.
पोरखेळ आहे असं म्हणून बोललं जातं,
हा पोरखेळ आहे का कसं आहे ती दोन तारखेची निवडणूक जनता सांगेल त्यांना.
म्हणजे गुलाल तुम्हाला निश्चित वाटतोय.
हा, मला तर खात्री आहे की दोन तारखेला मी आणि सौ साधनाताई धोत्रे हे नगरपालिकेत बहुमताने निवडून इथे येतील.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ अ, दिल्याबद्दल. एकंदरीतच नगर परिषदचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यांनी विजयाची खात्री व्यक्त केली आहे. त्याचप्रकारे प्रभागामध्ये एक क्वालिफाईड उमेदवार मिळावा आणि विकास व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.